नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
अ, नमस्कार. खरं म्हणजे आज आनंदाचे आनंदाचा दिवस आनंदाचा दिवस या अर्थानं की जयसिंगपुरातील किंवा जयसिंगपूर परिस- परिसरातील एक लोकप्रिय डॉक्टर म्हणून ज्यांचा उल्लेख करावा, अर्थात अकलंक चौगुले सर यांचाच नावाचा उल्लेख होतो. कारण आज वाढदिवसाच्या निमित्तानं खूप लोकांनी, शेकडो लोकांनी सरांना शुभेच्छाचा वर्षाव केला वेगवेगळ्या माध्यमातून. पण सरांचं हे जे अ, व्यक्तित्व जे आहे, हे व्यक्तित्व घडण्याचा पाठीमागचा जो जर आपण पार्श्वभूमी जर पाहिली तर ती खूप कष्टप्रद आहे. संघर्षातून विकासाकडे जाणं याला विजय म्हणतात, याला यश म्हणतात. आणि अर्थात अकलंक सरांना मी गेल्या वाढदिवसाला देखील शुभेच्छा दिलेलो होतो. नावामध्ये सगळ्या काही गोष्टी स्पष्ट होत असतात आणि हेच नाव घेऊन ज्या पद्धतीनं म्हणजे ईश्वराकडून, भगवानाकडून आपण एक वेगळ्या अपेक्षा करत असतो, तशी अपेक्षा या वैद्यकीय क्षेत्रामध्ये रुग्णांच्याकडून, म्हणजे रुग्ण घटक जो आहे, या हा रुग्ण घटक विविध वैद्यकीय डॉक्टरांच्याकडून वेगवेगळ्या अपेक्षा करतात. पण अकलंक नावाचे हे डॉक्टर हे व्यक्तिमत्व थोडंसं वेगळं आहे, कारण रुग्णांनी केलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या सेवांच्या ज्या अपेक्षा असतात त्या अपेक्षा अगदी आनंदानं परिपूर्ण करण्याचं काम अर्थात डॉक्टर अकलंक सरांनी केलेलं आहे, करत आहेत. कमी वय आहे, साधारणपणे अत्यंत कमी वयामध्ये हा संघर्षमय प्रवास करत करत या जयसिंगपूर शहरामध्ये स्वतःचं एक वेगळं सामाजिक क्षेत्रातलं, वैद्यकीय क्षेत्रातलं आपलं स्वतःचं एक बलस्थान निर्माण करण्याचं काम अकलंक सरांनी केलेलं आहे. अर्थात याच्यासाठी सगळ्यांचं सहकार्य आहे, पण नेतृत्व करणं, कर्तृत्व सिद्ध करणं आणि सिद्धीस नेणं हे अत्यंत कष्टप्रद आणि कठीण काम अकलंक सरांनी केलेलं आहे. आणि मला एक आनंद असा होतोय की डॉक्टर लोकां डॉक्टर लोकांना आम्ही खूप महत्वाचं म्हणजे देवानंतरचं दुसरं स्थान देतोय. तसं अकलंक वयाने जरी लहान असले तरी त्यांचं स्थान म्हणजे लोकांच्या जनमानसामध्ये हे अबाधित राहिलेलं आहे. कारण डॉक्टर म्हणून काम करणं आणि त्या वैद्यकीय पेशाला व्यावसायिकतेची जोड न देता सर्वसामान्य रुग्णांची मनोभावे सेवा करणं, कमी फी मध्ये सेवा करणं हे काम कुणाला जमतं तर अर्थात सगळ्या लोकांच्या मध्ये एकच नाव येईल, ते म्हणजे डॉक्टर अकलंक सरांचं. कोरोना महामारीच्या काळामध्ये केलेलं काम हे सर्व श्रुत आहे. सर्वसामान्यांना आपलंसं वाटणारं, जिव्हाळ्याचं वाटणारं व्यक्तित्व म्हणजे अकलंक सर. मी जास्त काही बोलत नाही, पण एवढं सांगतो की या वाढदिवस वाढदिवसाच्या निमित्तानं सरांनी अगदी तसं व्यक्तिमत्व मोठं आहे, कामाच्या माध्यमातून मोठं आहे, पण साध्या सोप्या पद्धतीनं तो वाढदिवस आपल्याच लोकांच्याकडून साजरा करून घेणं आणि इतर सामाजिक काम या वाढदिवसाच्या माध्यमातून करणं हे खूप कमी लोक करतात आणि याच्यामध्ये अकलंक सरांच्या नावाचा उल्लेख हा झालाच पाहिजे. सर, ते शेवटी मी एवढंच बोलेन की सर, आपली सेवा ही रुग्णांच्यासाठी आहे, जनतेसाठी आहे, आम लोकांच्यासाठी आहे. ही सेवा अशाच पद्धतीने राहो आणि तुम्हाला आमच्या आमच्याकडून अर्थात राजूभाई सय्यद जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल जे आहे किंवा साप्ताहिक आहे, हे साप्ताहिक अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतात. तुम्ही देखील त्यांना सपोर्ट करत असता वेगवेगळ्या पद्धतीनं. मी राजूभाई सय्यदांच्या वतीनं किंवा सर्व टीमच्या वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हा चेहरा असाच आनंदमय राहो. आणि एक सर्वात महत्वाचं एक वैशिष्ट्य सांगतो की सरांना मी कधीही पाहतो तेव्हा एक हक्काचा माणूस कोण, तो डॉक्टर अकलंक सर. कारण चेहऱ्यावरती एक आहे, परवा एक आमच्या मित्राचा म्हणजे माझ्या विद्यार्थ्याचाच वाढ त्याला इथं ऍडमिट केलेलं होतं आणि त्यावेळेला सरांना मी सांगतो, सर माझा विद्यार्थी कोण आहे, मग पेशंटचं मी सगळं दाखवलं हिस्ट्री. सर इतक्या छान पद्धतीने ते सांगत होते मला, म्हणजे ते डॉक्टर कम मित्र जाणवत होते. म्हणजे रुग्णांचे नातेवाईक असेल यांच्याबरोबर देखील त्याच पद्धतीनं कधी अहमपणा किंवा ज्याला गर्वपणा म्हणतो तो कधीही सरांच्या मध्ये मला दिसलेला नाही. असं हे तरुण डॉक्टरांच्या मधलं, डॉक्टरांच्या नव्हे जन म्हणजे आम लोकांच्या गळ्यातलं तैत म्हणजे अकलंक डॉक्टर. मी सर तुम्हाला पुन्हा एकदा जयसिंगपूर नगरी न्यूज नेटवर्क परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो. जय.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.